ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर असून लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भुसनी येथे त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी devendrafadnavis यांच्यावर जोरदार टीका केली.
मग नेमकं पैसे जात आहेत कुठे? ज्या भ्रष्टाचाराच्या कथा आपण ऐकतोय, हजारो कोटींचा भ्रष्टाचार होतोय, हजारो कोटी. म्हणजे मुंबई महापालिका तर लुटून खाऊन टाकली त्यांनी.
मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात की हे इतिहासातील सर्वात मोठं पॅकेज आहे, पण पॅकेज जाहीर करताना त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली होती का, असा सवाल ठाकरे यांनी उपस्थित केला. घरचा शेतकरी संकटात असताना तुम्ही प्रचारासाठी बिहारला जाता आणि मला म्हणता की उद्धव ठाकरे आता घराबाहेर निघाले, आधी स्वतःचं घर बघा, शेतकरी अडचणीत आहे, असा हल्लाबोल त्यांनी केला.
कष्टाला योग्य भाव मिळाला, ज्याला हमी भाव म्हणा, तर तुम्हाला कर्जाची, कर्ज फेडण्याची काही चिंता लागेल? अजिबात नाही.
या दरम्यान उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांसमोर फडणवीसांचा एक व्हिडिओ दाखवला, ज्यात फडणवीस म्हणताना दिसतात, सातबारा कोरा करू. त्यावर ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलं, हे दुतोंडी सरकार आहे, राजा उदार झाला आणि हातात टरबूज दिलं, असं सांगत त्यांनी शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळालीच पाहिजे अशी मागणी केली.
आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
जसं निवडणुकीच्या आधी शेत शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, आता लोक विचारतात, शेतकरी विचारतात, आता कुठे पळाला चोरा? हा मत चोरा, मत चोरी करून सत्तेवर आलाय. तसंच माझं मत आहे उलट आहे, लाडकी बहीण योजना बंद करू नका, पण निवडणुकीच्या आधी जे सांगितलं होतं की आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देऊ, या नाही तर पुढच्या महिन्यापासून माझ्या प्रत्येक बहिणीला एकवीसशे रुपये द्या.
devendrafadnavis जसं बोलले तसं वागले हे दाखवा आणि दोन हजार रुपये मिळवा, असं आवाहन उद्धव ठाकरेंनी दिलं. मी मुख्यमंत्री असताना हेच फडणवीस म्हणायचे, ओला दुष्काळ जाहीर करा. आता मात्र म्हणतात ओला दुष्काळ असं काही नसतं. पंतप्रधान मोदी यांनी नोटबंदी केली होती, आता हे मतबंदी करणार का, असा प्रश्न ठाकरेंनी उपस्थित केला.
उद्धव ठाकरे टोमणे मारतात, शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे. टोमणे हा टोमणा नाही, पण मी टोला जरूर मारणार, हा टोलाच मारायचा आहे. माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे, हा टोमणा आहे काय? हा बरं, आता मी फिरतोय, मी कुठे माझं कौतुक सांगतोय? कर्जमुक्ती केली तुम्ही सांगताय, मी त्यावेळेला फिरलो का? ए मिळाली की नाही, मिळाली की नाही? मी नाही केलं असं पाप, कारण माझं कर्तव्य केलं, ते उपकार नव्हते केले.